नमस्कार, satara sakhiमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. 9 वर्षाला जन्माला आलेल्या बाळाला द्या वेद आणि पुराणातील ही सुंदर नावे. बेबी नेम. पालक त्यांच्या मुलांचे नाव ठेवण्यापूर्वी खूप विचार करतात. आजकाल भारतीय संस्कृतीशी संबंधित आणि वेद आणि पुराणामधून घेतलेली नावे अधिक लोकप्रिय आहेत. अनेक कलाकार त्यांच्या मुलांची नावेसुद्धा अशीच ठेवली आहेत. आज हिंदू नववर्ष या दिवशी जन्माला आलेले बाळ खूपच खास असतात. प्रत्येकाला आपल्या मुलाला एक वेगळे नाव द्यायचे असते. नाव निवडताना लोकांच्या मनात अनेक गोष्टी असतात. काही लोक आपल्या मुलांचे नाव ठेवण्यापूर्वी ज्योतिषशास्त्राचा सल्ला घेतात आणि विशिष्ट अक्षरावर त्यांची नावे ठेवत. हिंदू baby name. 9 वर्षाला जन्माला आलेल्या बाळाला द्या वेद आणि पुराणातील ही सुंदर नावे. काहींना त्यांच्या आराध्य देवताचे नावावरून नाव ठेवायचे असते, तर बरेच लोक असे नाव शोधतात जे इतरांपेक्षा वेगळे आहे आणि भारतीय संस्कृतीची झलक देते. तुम्ही देखील तुमच्या लाडोबासाठी काही नावे हवी असतील तर हे ना काही ए अक्षरावरून असलेले नाव, जर तुम्हाला मुलाचे नाव ए किंवा अ या अक्षराचे ठेवायचे असेल तर तुम्ही ही यादी पाहू शकता. अहान. आहान म्हणजे सकाळची वेळ. अथर्व हे 4 वेदांपैकी एकाचे नाव आहे. यासोबतच गणपतीचे नावही आहे. आकर्ष, आकर्षणाचे केंद्र. अनन. अनन हे देखील वेगळे नाव आहे. याचा अर्थ चेहरा आणि झलक. आरव. आरव हे देखील एक लोकप्रिय नाव आहे. त्याचा अर्थ आहे ज्ञान. अर्णव. अर्णव म्हणजे समुद्र. अकुल. अकुल भगवान शिवाचे नाव आहे. अमय भगवान गणेशाचे नाव आहे. भ या अक्षरापासून सुरू होणारी नावे. भौमिक पृथ्वीचा देव. भाविन. भाविन म्हणजे विजेता. भास्कर. भास्कर म्हणजे सूर्य. भव्य सुंदर आणि मोठा. भ्रमर. भूमा. भू आकाश. विद्युत मनापेक्षा तीव्र. ही देखील वेगवेगळी नावे आहेत. चिराग, दिव्य, संस्कार, शाश्वत, सम्यक दर्शित, रुद्र, दिव्य, ऐश्वर्या, सौंदर्य, एकाग्रा, हृदय, हार्दिक, कविश, कियान, लक्ष्मी, मनन, मलय, नक्ष, नमन.
पार्थिव, प्रणय, लव, कुश, रिदान, श्लोक, श्रेष्ठ, क्षौमिक, उत्कर्ष, त्रिजल, ऊर्जित, विहान, विहान, वायू, विवान, व्योम, युवराज ही युनिक नावं तुम्ही ठेवू शकता. 27 नक्षत्रांची नावे. 27 नक्षत्रांच्या नावानंतर मुलांसाठी सुंदर नावे निवडली जाऊ शकतात. अश्विनी हे नाव मुलीसाठी चांगले आहे, तर कृतिका ही मुलींची सुंदर नावे आहेत. त्यापैकी रोहिणी, मृगशिरा आणि अरुद्र ही नावे देखील ठेवता येतील. तेजस्वी नावे. अनय. मुलाला दिलेल्या अनय नावाचा अर्थ मौल्यवान, पूर्ण योद्धा आणि शांत असा होतो. गणपतीला इतर नावांनीही ओळखले जाते. जर तुम्हाला तुमचा मुलगा योद्ध्यासारखा निर्भय बनवायचा असेल तर तुम्ही त्याला हे नाव देऊ शकता. अवीर. अवीर या नावाचा अर्थ क्षूर. अवीर म्हणजे शांततेसाठी संघर्ष करणारे, बलवान आणि चिकाटीची व्यक्ती. कबीर. सूर्याला कबीर असेही म्हणतात. याचा अर्थ अग्नी, तेजस.